राज्य राखीव दलातील जवानाचे पिस्तूल विक्रीत लागेबांधे. जालन्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्यामुळे पोलीस सतर्क झाले असून काही दिवसापूर्वी गजानन तौर यांची गोळी घालून हत्या केल्यामुळे पोलिसांनी अवैध पिस्तूल बाळगणाऱ्याविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. यामध्ये पहिल्या दिवशी 6 लोकांना तर दुसऱ्या दिवशी 2 लोकांना गावठी पिस्तुलासह व जिवंत काडतुसासह ताब्यात घेण्यात आले होते. गुन्हेगारीचे प्रमाण इतके वाढले आहे की याचे धागेदोरे राज्य राखीव दलातील एका जवानाशी जुळले असल्याचे निष्पन्न झाले आहे. जालन्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी मोहीम राबवली आहे. यात जालनाजवळच असलेल्या देवमूर्ती येथे छापा मारला असता विठ्ठल पंडितराव जाधव वय वर्ष 43 याच्याजवळ एक गावठी पिस्तूल व 2 जिवंत काडतूस आढळून आले आहेत. पोलिसांनी विठ्ठल जाधव यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता गावठी पिस्टल जालना येथील राज्य राखीव दलाच्या गट क्रमांक 3 मधील जवान बबन उर्फ विशाल वाघ याच्याकडून खरेदी केली असल्याचे त्यांनी तपासात सांगितले आहे. गावठी पिस्टल विक्री संदर्भात राज्य राखीव दलातील जवानाचे नाव समोर आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या जवानाने आणखी किती लोकांना अशा गावठी पिस्तूल पुरवले आहेत याचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. या संदर्भात विठ्ठल जाधव व जवान विशाल वाघ याच्याविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यामध्ये police head constable Rustam Jewal यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून राज्य राखीव बलातील जवान विशाल वाघ हा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याने भारतीय दंडविधान कलम 307 नुसार हर्सुल कारागृहात शिक्षा देखील भोगलेली असल्याचे निष्पन्न झाले आहे.